लोकसभेमध्ये मिळालेल्या यशानंतर उद्धव ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीसाठीची अडोतीस उमेदवारांची यादी तयार केली असल्याची खात्रीदायक माहिती आहे. नेमके हे अडोतीस उमेदवार कोण आहेत आणि ते कुठल्या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढणार आहेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. पहिला आहे दिंडोशी. दिंडोशी विधानसभा मतदारसंघातून सलग दोन वेळा निवडून आलेले सुनील प्रभू आत्ताही ते पुन्हा ठाकरे गटाकडून निवडणूक लढवतील. गुहागर विधानसभा मतदारसंघातून भास्कर जाधव यांचीच उमेदवारी निश्चित आहे. राजापूर विधानसभा मतदारसंघातून दोन हजार नऊ, दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीस असे सलग तीन वेळा निवडून आलेले राजन साळवी उद्धव ठाकरे यांचे कट्टर समर्थक मानले जातात. दोन हजार चोवीसला पुन्हा तेच निवडणुकीच्या मैदानात राहतील. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते व शिवडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार अजय चौधरी पुन्हा दोन हजार चोवीसला मैदानात असतील. एकनाथ शिंदे आमदारांसोबत सुरतला गेल्यानंतर चर्चेत आलेलं पहिलं नाव म्हणजे नितीन देशमुख. बाळापूर विधानसभा मतदारसंघातून यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी मिळणार आहे. शिवसेनेचे खासदार श्री संजय राऊत यांचे बंधू व विक्रोळी मतदारसंघाचे आमदार सुनील राऊत हेच विक्रोळी विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार असतील. धाराशिव विधानसभा मतदारसंघातून कैलास पाटील यांनाच दोन हजार चोवीसच्या विधानसभेची उमेदवारी मिळणार आहे. वरळी विधानसभा मतदारसंघातून आदित्य ठाकरे हेच उमेदवार असतील. परभणी विधानसभा मतदारसंघातून पुन्हा राहुल पाटील हे विधानसभेच्या रिंगणात असतील. कन्नड विधानसभा मतदारसंघातून उदयसिंग राजपूत हेच दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत उमेदवार दिसतील. कलिना विधानसभा मतदारसंघातून संजय पोतनीस यांनाच उमेदवारी मिळणार आहे. चेंबूर विधानसभा मतदारसंघातून प्रकाश फातर्पेकर यांनाच उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. कुडाळ विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चोवीस विधानसभेच्या निवडणुकीत वैभव नाईक हेच उमेदवार असतील. अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघातून ऋतुजा लटके हेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार असतील. उल्हास पाटील शिरोळा विधानसभा मतदारसंघातून उल्हास पाटील यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. नेवासा विधानसभा मतदारसंघातून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शंकरराव गडाख हेच उमेदवार दिसतील. बदामराव पंडित गेवराई विधानसभा मतदारसंघातून हेच ठाकरे गटाकडून उमेदवार असतील. मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे गटनेते अद्वैत हिरे पाटील हेच निवडणुकीच्या रिंगणात असतील. गणेश सानप कुलाबा विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात असतील. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून सुधाकर बडगुजर यांची उमेदवारी जवळपास निश्चित आहे.
खानापूर विधानसभा मतदारसंघातून चंद्रहार पाटील यांनाच उमेदवारी मिळण्याचे जवळपास निश्चित आहे. विलेपार्ले विधानसभा मतदारसंघातून विनायक राऊत निवडणुकीच्या रिंगणात असतील. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून वसंत गीते यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. भांडूप वेस्ट विधानसभा मतदारसंघातून रमेश कोरगावकर यांची उमेदवारी जवळपास निश्चित आहे. पैठण विधानसभा मतदारसंघातून दत्ता गोर्डे यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे हे ठाणे विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात असतील. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना उद्धव ठाकरे गंगापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरवू शकतात. त्यानंतर आहेत संजय कदम. दापोली विधानसभा मतदारसंघातून आमदार योगेश कदम यांच्या विरोधात उद्धव ठाकरे गटाकडून संजय कदमांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. महाड विधानसभा मतदारसंघातून आमदार भरत गोगावले यांच्या विरोधात नगराध्यक्ष स्नेहल जगताप यांना उद्धव ठाकरे निवडणुकीच्या मैदानात उतरवतील. परांडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजी सावंत यांच्या विरोधात ठाकरे ज्ञानेश्वर पाटील यांनाच उमेदवारी देतील. पाचोरा विधानसभा मतदारसंघातून आमदार किशोर पाटील यांच्या बहीण वैशाली पाटील यांना ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळणार असल्याचं म्हटलं जात आहे. सत्यजित पाटील शाहूवाडी विधानसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून सत्यजित पाटील निवडणूक लढवतील. त्यानंतर आहेत वरुण सरदेसाई यांना वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळू शकते. राजू शिंदे छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून नुकतेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केलेले राजू शिंदे यांनाच उद्धव ठाकरे उमेदवारी देण्याच्या तयारीत आहेत. सुभाष भोईर कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. पुढचे उमेदवार आहेत तेजस्विनी घोसाळकर. दहिसर विधानसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात त्या असतील. त्यानंतरचे संभाव्य उमेदवार आहेत ते म्हणजे दिनकर माने. हे औसा विधानसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाकडून निवडणूक लढवतील. त्यानंतर उमेदवार आहेत नितीन सावंत. नितीन सावंत हे खालापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात ठाकरे गटाकडून दिसू शकतील. तुम्हाला या मतदारसंघ आणि उमेदवारीबाबत काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.